शिंदखेडा तालुक्यातील कुरुकवाडे ग्रामस्थांतर्फे धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या उपजिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अविनाश माळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री अविनाश महाजन तसेच विक्रम तायडे, संजय मंगडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सरपंच धीरज बडगुजर, शिंदखेडा शहर भाजपा अध्यक्ष संजय महाजन, धुळे येथील गोपाल देवरे, राज्यपाल पुरस्कार प्राप्त युवराज बागुल, सामाजिक कार्यकर्ते योगेश पांडुरंग माळी, कुरुकवाडे येथील सरपंच प्रकाश पाटील, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश गिरासे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विशाल माळी यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंद्रकांत जाधव व मित्रपरिवार यांनी परिश्रम घेतले. येथे आदी मान्यवर उपस्थित होते.